नाशिकचे राजकारण ढवळून निघणार! सुधाकर बडगुजर यांचा भाजपमध्ये प्रवेश. नाशिक. नाशिकच्या राजकारणात मोठी खळबळ माजवत माजी नगरसेवक तथा ठाकरेंच्या गटातील नेते सुधाकर बडगुजर यांनी आज औपचारिकरित्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. येत्या नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड भाजपसाठी मोठा राजकीय बूस्टर ठरणार आहे. भाजपमध्ये प्रवेश करताना बडगुजर यांनी शक्तीप्रदर्शन करत आपली ताकद दाखवून दिली. त्यांच्या शेकडो समर्थकांनी घोषणाबाजी करत मिरवणूक काढली. या पक्षप्रवेश सोहळ्याला भाजपचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे या प्रवेशाला सुरुवातीला भाजपच्या काही स्थानिक गटांकडून विरोधही नोंदवण्यात आला होता. मात्र तो धुडकावून बडगुजर यांनी भाजपचा झेंडा स्वीकारला. सुधाकर बडगुजर यांची काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटातून हकालपट्टी झाली होती. त्यानंतर त्यांनी राजकीय भवितव्याच्या नव्या वाटा शोधण्यास सुरुवात केली होती. त्यांच्या पाठोपाठ बबन घोलप यांच्यासह काँग्रेस व इतर पक्षातील अनेक माजी पदाधिकारी आणि माजी नगरसेवकही भाजपमध्ये दाखल झाले आहेत. ही आणखी एक महत्त्वाची राजकीय हालचाल ठरली आहे. पक्षप्रवेशानंतर बडगुजर म्हणाले, आज मी भाजपमध्ये प्रवेश करत आहे. हा माझ्या नव्या प्रवासाचा प्रारंभ आहे. मी समाजासाठी काम करत आलो आहे. कोरोना काळातही मी मैदानात उतरलो होतो. मात्र ज्या पक्षाने माझा अपमान केला त्यांना आता उत्तर दिलं जाईल. महापालिकेच्या निवडणुकीत दूध का दूध, पाणी का पाणी होईल. या घडामोडीमुळे नाशिक महापालिकेतील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. बडगुजर यांच्या एंट्रीनं भाजपची ताकद निश्चितच वाढली असून याचा परिणाम आगामी निवडणुकीवरही होणार हे निश्चित.
भाऊ, आपल्यापर्यंत, पक्षापर्यंत काय माहिती दिली मला माहित नाही, पण मी खरंच निष्पाप आहे. समाजाची सेवा करतो, समाजासाठी झटतो. कोविड काळामध्ये 45 रक्तदान शिबिर घेऊन 23 61 ऑर्डर हे मी सिव्हिल सर्जनला दिले. त्या काळामध्ये कोणी बाहेर येत नव्हतं. त्या काळात कोविड सेंटर उभं केलं आणि पक्षासाठी जे ते काम केलं. परंतु अचानक एकीने घाला घातला आणि माझ्यावरती कारवाई केली. पण ज्या पक्षाने माझा अनादर केला त्या पक्षाला मी सांगू इच्छितो की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध, पाणी का पाणी होईल.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं मी एक नागपूरचं एक उदाहरण देऊ इच्छितो. त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो पहिला प्रकल्प केला की सांडपाण्यापासून महापालिकेला उत्पन्न मिळवून दिलं, महावितरणला वीज निर्मिती प्रकल्प दिला आणि ते 2010-11ची ती गोष्ट आहे. 20 का 25 कोटी रुपये महापालिकेला मिळतात. अशी दूरदृष्टी असणारा नेता आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची जनता अत्यंत खुश आहे. आणि भाऊ, आपण जे काम सांगाल, बावनकुळे साहेब आपण जे आदेश द्याल, चव्हाण साहेब आपण जे मार्गदर्शन करणार त्याचं मी तंतोतंत पालन करेन, निष्ठेने काम करेन. पक्षामध्ये जी जबाबदारी दिली ती जबाबदारी निष्ठेने पार पाडेल. पक्ष संघटन मोठं करण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्नाची पराकाष्ठा करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महाराष्ट्राचे माजी मंत्री, ज्येष्ठ नेते मुरलीधर नाना घोलप आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, आपल्या नाशिकचे लाडके आणि महाराष्ट्राचे मंत्री गिरीशभाई, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी.